भूतान येथे नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय हाफ क्युडो किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये शिरूरच्या शंतनू ढोमेनं सुवर्णपदक पटकावलाय आणि पुणेकरांच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा रोवलाय. त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र सर्व स्तरातून शंतनूचं मोठं कौतुक केलं जात आहे. मागील आठवड्यामध्ये भूतान येथे नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय हाफ क्युडो किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये भारतीय संघाचे प्रतिनिधित्व करत पिंपरखेड येथील शंतनू हरिश्चंद्र ढोमे यानं वय वर्ष 16 ते 19 या गटामध्ये सुवर्णपदक पटकावत पुणेकरांचा अभिमान उंचावलाय. याबद्दल शंतनू आणि मार्गदर्शक शिक्षक संग्राम बोरगे यांचे सर्व स्तरांमधून अभिनंदन करण्यात येत आहे. शंतनू ढोमे हा पिंपरखेड येथील श्री दत्त विद्यालयामध्ये इयत्ता 11वीमध्ये शिक्षण घेतोय. अगदी लहानपणापासूनच कराटे शिकण्याचं त्याचं स्वप्न असल्याचं वडील हरिश्चंद्र ढोमे यांनी सांगितलंय आणि हेच ध्येय समोर घेऊन मागील 2 वर्षाच्या काळात या खेळाचे शिक्षण घेऊन हा मोठा विजय संपादन केल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी कराटे प्रशिक्षक संग्राम बोरगे यांनी वारंवार शंतनू याला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करत त्याआधी देखील छोट्या मोठ्या स्पर्धेमध्ये पाठवलं असताना इतर स्पर्धांमध्ये देखील त्यानं चांगली कामगिरी केली आहे अशी माहिती दिली आहे. भूतान येथील स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावल्यानंतर लगेचच त्याची ऑगस्ट 2017मध्ये अमेरिका येथे होणाऱ्या किक बॉक्सिंग या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. अशा प्रकारचे प्रयत्न आणि यशाला समोर ठेवून आपण येणाऱ्या मोठ्या स्पर्धेला देखील सामोरं जाणार असल्याचं शंतनू यानं सांगितलंय. अतिशय गरीब परिस्थितीमध्ये शिक्षण घेत असताना एवढं मोठं यश संपादन करून पुणेकरांच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा त्यानं रोवलाय, तसेच सर्व पुणेकरांचा अभिमान उंचवलाय. शंतनूचे वडील आणि आई यांनी अतिशय गरीब आणि हालाकीच्या परिस्थितीमध्ये शेती आणि नर्सरी व्यवसायाच्या माध्यमामधून आपल्या मुलांना गुणवत्तापूर्ण शालेय शिक्षणासोबतच इतर स्पर्धांमध्ये देखील चांगल्या प्रकारचं प्रावीण्य मिळवण्यासाठी वेळोवेळी उत्स्फूर्त करत सहकार्य केल्याचं दिसून आलंय. याबद्दल शंतनू ढोमे याचं सर्व स्तरांमधनं अभिनंदन होत आहे. प्रफुल्ल बोंबे, सी 24 तास, टाकली हाजी.